तर santoshdeshmukh प्रकरणामध्ये शासनानं नेमलेल्या SIT वरून आता नवा वाद समोर आलाय. आमदार jitendraawhad यांनी एक्सपोस्ट करत SIT चौकशीवरून निशाणा साधला. SIT मधील PSI Mahesh Vigne हा अधिकारी dhananjaymunde विधानसभेत विजयी झाल्यानंतर जल्लोषामध्ये सामील होता. तर दुसरा मनोज कुमार वाघ हा valmikkaradचा अत्यंत खास माणूस असून गेले 10 वर्ष तो beed LCB मध्ये आहे आणि वाल्मिकसाठी काम करतोय आणि हे असले अधिकारी वाल्मिकला शिक्षा देतील की मदत करतील असा सवाल आव्हाड यांनी उपस्थित केला. मस्साजोग येथील सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून तर तिसरा आरोपी सिद्धार्थ सोनवणे यास कल्याणमधून beed पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आता आरोपींची संख्या 8 झाली असून कृष्णा आंधळे मात्र फरार होण्यात यशस्वी झाला. घटनेच्या हत्येनंतर घुले सांगळे पोलिसांच्या जाळ्यामध्ये नेमके कसे अडकले याचा घटनाक्रम पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 26 दिवस पोलिसांना आरोपींनी गुंगारा दिला. देशमुख यांची हत्या केल्यानंतर आरोपींना गुन्ह्याचं फारसं गांभीर्य नव्हतं. युट्यूबवरून बातमी बघितल्यानंतर घटनेचं गांभीर्य लक्षात घेता सर्व आरोपी फरार झाले. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे घटनेनंतर रेल्वेनं गुजरातला गेले. 15 दिवस गुजरातच्या एका शिवमंदिरात त्या तिघांनीही मुक्काम केला. 3 दिवसांपूर्वी तीनही आरोपी वेगळे झाले. सुदर्शन घुलेजवळ पैसे 2 ते 3 दिवसांपूर्वी संपले, त्यामुळे कृष्णा आंधळे हा पैसे नेण्यासाठी परत महाराष्ट्रामध्ये आला. एका व्यक्तीकडून पैसे घेऊन तो परत जाणार होता, परंतु त्याची वाट न बघताच घुले आणि सांगळे दोघेही पुण्याला आले. तर आपण हा घटनाक्रम पाहत होतो. यापैकी 2 आरोपींना पोलिसांनी पकडलेला आहे, त्यांची सध्या चौकशी सुरू आहे. तर तिसरा मुख्य आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार दिसतोय. सोबतच सिद्धार्थ सोनवणे या आरोपीला कल्याणमधून अटक करण्यात आलेली होती. या तिघांनाही मिळून 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर एका व्यक्तीला हे तिघही भेटणार होते, परंतु पोलिसांनी या दोघांना अटक केली. आरोपी कृष्णा आंधळे मात्र फरार होण्यात यशस्वी झाला.